असं तुम्हाला वाटतंय का की राजकारणामुळे आपल्या घरातले कौटुंबिक नाती जी आहेत, मित्र असतील आपली, ही नाती बिघडत चालल्यात?
काय? बरोबर आहे. बिघडत नाही, तुटा लागली. भावाभावात, भावाभावाचं पटना, जावा जावाचं पटना, माया लेकीचं पटना, वडीलधाऱ्याची आज्ञा राहीना. हे कशामुळं? हे TV मोबाईलमुळं झालं. प्रेम आस्था राहिल्या का? पहिलं प्रेम आणि आस्था निर्माण केली पाहिजे जनतेने.
बर बर बर
आदर राखला पाहिजे वडीलधाऱ्यांचा, वयस्कर माणसांचा, एका अधिकाऱ्याचा. त्या अधिकाऱ्याने म्हटलं पाहिजे गाव हे माझं आहे, ह्या विचारानं चाललं पाहिजे.
म्हणजे असं होईना झालंय.
होय ना.
आता असं लोक काय म्हणतात माहिती आहे का, जे आता राजकारणाबाबत महाराष्ट्राच्या, की जे पक्ष फुटतात ते पक्ष फुटण्यामाग चुकीचं काही नाही. त्या जो पक्ष फोडलेला आहे किंवा जे पक्ष बदलून जातात त्यांना माहिती असते की त्यांच्यावर काय वेळ येत्या किंवा जनतेकडे बघून ते पक्ष प्रवेश करतात. असं होत असते का खरं?
तसं बी होत असेल की तुमचं माझं जर पटत नसेल तर मला काय तर माझी चूल मांडून पुन्हा तयार करावं लागत असेल की. हे बी डाव आहेत.
म्हणजे जे पक्ष प्रवेश आहेत ते जनतेकडे बघून होत असतात का?
जनतेनं निकाल दिल्याशिवाय, जनतेचं पाठबळ असल्याशिवाय तो फुटू शकत नाही.
बर.
आज नेत्याच्या मागे जनता असल्याशिवाय नेता फुटल का? नाही फुटणार.
अरे वा, लॉजिक आहे. आता तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही आता वाटत.
जे आता थेट आपण आहे ना राजकारण्यांबद्दल बोलू आपल्या महाराष्ट्रातल्या.
बोली.
जे महाराष्ट्रातले अजितदादा आहेत, अजितदादा पवार यांचं काय कारण असेल की पक्ष जे मेन पक्ष आहे तो सोडून त्यांचा पक्ष आहे तो त्यांनी सिद्ध केलं त्यांच्या बहुमतानं, असं का केलं असेल त्यांनी?
ही डाव राजनीतीची बातमी न फोडण्यासारखी आहे. पण शेवटी एका घरातला आहे ते एका विचारानं नांदतील. राजनीतीच्या बातम्या फोडायच्या नसतात.
बर, एका घरातले,
एकाच घरातला आहे, ताटात वाटीत आहे, एकडा प्रश्न एवढा मोठा.
म्हणजे आता हा प्रश्न झालाय की तुमच्या गावातले लोक आता दोन्ही पण तेच विषय आहे. एक अजित पवारांचे राष्ट्रवादी आहे, एक शरद पवारांचे राष्ट्रवादी आहे. तुम्ही सगळेजण एकमेकाबरोबर भांडत बसलाय आणि तुम्ही म्हणताय ती दोघे एकच आहेत.
नाही नाही, आम्ही तत्विक भांडतो 5 वाजता. इलेक्शन झालं की एक आहे आमचं गाव. <laughs> आमचं काय तत्वाला आम्ही भांडतो, पण आम्ही 5 वाजले की एक आहे. राजकारण मतदान झालं की एक.
म्हणजे प्रत्येक गावचे जे नागरिक आहेत ते पण असेच असले पाहिजेत की जे तत्वावर भांडणारे किंवा कामावर भांडणारे. आणि पण कामावर भांडताना देखील असं
संघर्ष भांडणाचा प्रगतीचा संघर्ष असणार आमचा, जरूर असणार.
बरोबर.
आमच्या सरपंचाला आम्ही विचारणार काम का केलं नाही, पण त्याचा आमचा विरोध नसणार.
बरोबर.
5च्या पुढे मतदान झालं त्याचं काम तो करणार, आमचं काम आम्ही करणार.
ओके. आता
आणि आम्ही सुखदुःखात एकमेकाचे असणार.
अरे वा, असं पाहिजे.
आनंदात राहणार कायम आम्ही.
आता हा जो प्रश्न आता होता त्या सेम प्रश्न आहे. जे एकनाथ शिंदे आहे, त्यांनी का असं केलं असेल बरं?
आता मगाच सांगितले की तुम्हाला काय गोष्टी बोलायच्या नसतात त्या. त्या वरल्या बातम्या फोडणं म्हणजे गैर आहे, ती स्फोट होतो त्याला. अमेरिकेला साथ केल्या का तू?
आता आपण म्हणू आता आता आपण म्हटलं ना अजित पवार शरद पवार हे एक आहेत ना, एका घरातले आहेत.
अहो, काय ताटात वाटीतला प्रश्न
हा, तसं एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे नाहीत ना.
नाही, आहेत, होते ते सुद्धा होते, काय अडचण येणार.
बर.
वैशाला गाडी लई खोंड पळायला लागली, गाडी पुढं लागली तर साईडला 2 गाड्या आडवाय ठेवायला लागतात, त्याशिवाय आपला नंबर येत नाही. पण गाडी आपली भज्यावर गेली पाहिजे, निशाण आपल्याकडे आलं पाहिजे.
अरे वा, खतरनाक प्रतिक्रिया आहे. म्हणजे असं तुम्हाला वाटतंय का ही सगळी जनते दिशाभूल करायला लागल्यात?
तसं काय नाही, जनतेला पाहिजे ते द्यावं लागतं. एकदम श्रीखंडपुरी तर चालते का, जरा भज कुरडे पाहिजे, जरा चटणी शेंगा असल्या म्हणजे कांदा म्हणजे जरा गडी जास्त खातो. हा?